नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, शिंदे सेनेचे सुप्रीमो एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत का? टेन्शनमध्ये आहेत का? आणि टेन्शन असेल तर त्यांना कशाचं टेन्शन आहे? महायुतीमध्ये ते एक जबाबदार उपमुख्यमंत्री आहेत. म्हणजे महायुतीचे तीन पक्ष आहेत, त्यातले एक मोठे आधारस्तंभ आहेत. ह्याच्या आधी मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. भले आता डिमोशन असेल, डिमोशन म्हणजे उपमुख्यमंत्रीपद त्यांना स्वीकारावं लागत असेल, तरी एकनाथ शिंदे यांचा म्हणजे प्रॉब्लेम काय हा प्रश्न यासाठी आहे की एकनाथ शिंदे वारंवार दिल्लीला धावत आहेत. दिल्लीला धाव हे आधी काँग्रेस कल्चरमध्ये होतं. हे काँग्रेसचे मंत्री सारखे दिल्लीला जायचे, तिथे सलाम ठोकून यायचे, त्यांची सर्व संकट दूर व्हायची. मग आता हे भाजप कल्चरमध्ये हे कसं काय बसलं फिट की या एका महिन्यात एकनाथ शिंदेंनी तीनदा दिल्ली दौरे केले, तीन दौरे दिल्लीचे. मग एकनाथ शिंदेना असा कुठला त्रास आहे की त्यांना सारखं दिल्लीला धावावं लागत आहे? कुठला टेन्शन आहे? कोण वाढवत आहे त्यांचं टेन्शन? आता शिवसेना पक्ष आणि त्यांचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला आहे आणि त्याची सुनावणी येत्या सप्टेंबरमध्ये आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंनी बंड केलं 40 आमदारांना घेऊन आणि उद्धव ठाकरेंना घरी पाठवलं आणि भाजपसोबत सरकार बनवलं. तो मामला अजून कोर्टात चालू आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण आहे आणि येत्या सप्टेंबरमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की यस नो करून टाकू आपण यावेळेला. त्यामुळे एकनाथ शिंदेचा यस नो काय होणार? शिंदेना ते टेन्शन आहे काय? पण ते टेन्शन असायचं कारण नाही. म्हणजे काय, म्हणजे तरी टेन्शन काय आहे? म्हणजे म्हणजे पहा, या एकनाथ शिंदे यांचा 2.5 वर्षाचा जो पिरियड आहे त्या काळातला त्यांचा जलवा आठवा तुम्ही. आणि नंतर निवडणुकीनंतर निकालानंतर महायुतीचं सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार आलं. आताचे एकनाथ शिंदे यांची हालत पहा तुम्ही, म्हणजे एकनाथ शिंदेकडे पाहवत नाही अशी परिस्थिती आहे. शिंदेचे म्हणजे तो जे अधिकार होते, जे काय राजकारण म्हणजे शेवटी राजकीय नेत्याला लोकांचा पाठिंबा, सत्ता हे त्यांचं टॉनिक असते. त्यात तुम्ही कैची लावाल तर ते राजकीय नेता तो तसाच एकदम त्याचा बीपी सीपी सर्व वाढून जाते. तसं एकनाथ शिंदे झालं आहे काय म्हणजे शंका घ्यायला जागा आहे. कारण म्हणजे मध्यंतरी त्यांच्याकडे नगर विकास खातं दिलं आहे, त्या नगर विकास खात्यालाही भाजपने चेक लावला आहे. 500 कोटी रुपयापेक्षा अधिक खर्चाची कामं असतील तर ती इकडे मुख्यमंत्र्याकडे ओके करून घ्यावं लागतील. म्हणजे म्हणजे पूर्ण म्हणजे पंखच आहे, नगर विकास खात मंत्र्याचे पंखच कापून टाकले. तिथून 500 कोटी रुपये, 500 कोटी रुपये म्हणजे आज काहीच होत नाही. म्हणजे चहा पाणी सुद्धा 500 कोटी रुपयामध्ये होत नाही. आता तुम्ही 500 कोटी रुपये अधिक खर्चाची कामं असतील तर ते ती आधी ओके करून घ्यायचं सरकार म्हणजे मुख्यमंत्र्याकडून. तर ते आणि दुसरं म्हणजे भाजप अजितदादा यांचा राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांचा शिवसेना हे तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. या तिघांच्या महायुतीत अजितदादाला झुकतं माप मिळत आहे असं एकूण वातावरण आहे. तुम्ही पहा, काळजीपूर्वक पहा.
आणि शिंदेचे टेन्शन वेगळं आहे. शिंदेचे मंत्री जे आहेत, 4 मंत्री आहेत, सारखे सातत्याने वादग्रस्त आहेत, परंतु त्यांना अजून मुख्यमंत्र्यांनी हात लावलेला नाही. म्हणजे अजितदादाचे 2 मंत्री घरी गेले, अजितदादांचे 2 मंत्री घरी गेले, पण एकनाथ शिंदेकडे जे खाते आहेत आणि जे मंत्री आहेत, बरेचसे वादग्रस्त मंत्री आहेत, त्यांचे व्हिडिओ सुद्धा आले आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस यांना अजून त्यांना हात लावता आलेला नाही. कारण काय? कारण अमित शहा देशाचे गृहमंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात. आता हे संकटमोचक अमित शहा, आता अमित शहांना यासाठी याच्यामध्ये लोक ओढतात, कारण एकनाथ शिंदे आपले 40 बंडखोर आमदार घेऊन तिकडे गुवाहाटीला वगैरे गेले तेव्हा साऱ्या आमदारांना टेन्शन होतं की आपलं काय होणार, आपली आमदारकी जाणार की काय वेगळं होणार. तेव्हा एकनाथ शिंदेंनी त्यांना सांगितलं होतं, नथिंग डुईंग, चिंता करू नका, आपल्या मागे महाशक्ती आहे, आपल्या मागे महाशक्ती आहे, त्यामुळे आपलं काही बालबाका होणार नाही. तर ही महाशक्ती म्हणजे कोण? हे अमित शहा असं म्हणतात. आणि सध्या तेच परिस्थिती आहे ना. सध्या काय, नरेंद्र मोदी आणि नंतर अमित शहा, नंतर कोण आहे? नरेंद्र मोदी नंतर अमित शहाच आहेत. आणि महाशक्ती आपल्या पाठीशी आहे, म्हणजे तसंच झालं आहे. मग आता ही महाशक्ती जी 2.5 वर्षापूर्वी एकनाथ शिंदेच्या पाठीशी होती, ती आता गायब झाली आहे का? तिने एकनाथ शिंदेचं पाठबळ काढून घेतलं आहे का? हा प्रश्न आहे ना मोठा महत्वाचा. महाशक्ती असती तर शिंदेंना एवढ्या दिल्लीच्या चक्रा टाकावं लागलं नसते. ते म्हणतात की बाबा आम्ही आमच्या पक्षाच्या खासदारांशी चर्चा करण्याकरता गेलो आहे, कारण आमचं कोर्टात मॅटर आहे वगैरे वगैरे.
शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना एवढी ताकद आहे की ते आपल्या खासदारांना मुंबईत बोलावू शकतात, मुंबईत बैठका होऊ शकतात. यांना वारंवार तिथं दिल्लीत जायची काय गरज आहे? पण शिंदे दिल्लीत वारंवार जात आहेत, कारण मी सांगितलं तोच प्रॉब्लेम. महाशक्ती, महाशक्ती कुठे आहे? संकटमोचक, संकटमोचक यांनी हात वर केले का संकटमोचकाने? हा प्रश्न सध्या जोरदार चर्चेला जातोय. म्हणजे ते पाहावं लागेल, कारण आपल्या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, महायुतीतला एक जबाबदार मंत्री आहे, तो वारंवार असे दिल्लीला जात आहेत. हे काँग्रेस कल्चरमध्ये ठीक होतं, पण आता ते पण हे भाजपने फार याचा आनंद मानू नये. भाजपला असुरी आनंद होत असेल, पण तो फार टिकणारा नाही. कारण तुम्ही पहा, एकनाथ शिंदेना तुम्ही फार डिवसाल तर एकनाथ शिंदे सरळ गावाला चालले जातील, त्यांच्या दरे गावाला. ते दिल्लीला जाणार नाही, ते दरेला जातील. भाजप तो धोका पत्करणार आहे का? कारण तो दिल्लीला जाण्यापेक्षा ते दरे जाणं धोक्याचं आहे. दिल्लीला परवडेल, पण ते दिल्लीत जाऊन सिनेमा पाहून येतील, दरेमध्ये काय आहे? त्यामुळे आता एकनाथ शिंदे एक भाजपला टेन्शनही आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांना सोडवतही नाही आणि सहनही होत नाही आणि सुटकाही नाही. त्यामुळे काय होणार एकनाथ शिंदेचं? कॉमेंट करा. नमस्कार.